राहुल पन्ना लागला. दिनेश पण गेला, तो राहुल पण गेला चौथीला. चला यार, पटापट. लागलीच पाहिजे. चला, ओम साई. जय साई.
थोडा मागे हो.
8, 9
कडक कडक नवथर, कडक नवथर. सावकाश सावकाश खाली उतरायचं. या गोविंदा पथकाला का कमबॅकचं नाव दिलं गेलंय प्रो गोविंदामध्ये? याच कारणासाठी. पहिल्यांदा थर रचण्याचा प्रयत्न केला, थोडे अयशस्वी, पण पुन्हा एकदा गोवा सर्फर्स, दमदार कामगिरी.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. प्रो गोविंदामध्ये दुसरं पारितोषिक हे शिवसाई गोविंदा पथकाला देण्यात आलं होतं. 11व्या क्रमांकावरनं ते दुसऱ्या क्रमांकावर आले आणि मला आज शिवसाई गोविंदा पथकाचा मनापासून अभिनंदन करायचं आहे. ह्याच संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या मैदानावर आमच्या शिवसाई गोविंदा पथकानं लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये नाव कमवलं होतं आणि आज या ठिकाणी एक वेगळा विक्रम 9 थराचा त्यांनी केलेला आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. डीजे.
खरं तर 2000